नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या मुखातून दुर्गंधी येत असेल तर आपल्याला चार चौघात लाजिरवाणे वाटते व आपल्याशी बोलणारे देखील आपल्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतात. तर असे होऊ नये व आपल्याला चार चौघात लाजिरवाणे देखील वाटू नये व मुखातील दुर्गंधी देखील सहजतेने निघून जावी, यासाठी आज मी खूपच सुंदर साधा व घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे. यामुळे आपल्या मुखातील दुर्गंधी कायमस्वरूपी निघून जाते व वारंवार मुख दुर्गंधीचा त्रास देखील होणार नाही. तसेच कुठल्याही प्रकारची ॲलर्जी जर असेल तर ही ॲलर्जी देखील यामुळे निघून जाते. तर यासाठी दोन तुळशीची पाने घेऊन प्रथम ही मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या व याप्रमाणे एक कप पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये ही दोन्ही पाने सोडून द्या व एका ग्लासमध्ये एक छोटा चमचा भरून याप्रमाणे ज्येष्ठमध पावडर घ्यायची आहे. ज्येष्ठमधाची पावडर आपल्याला बाहेर देखील मिळते किंवा तुम्ही घरी देखील ज्येष्ठमध आणून याप्रमाणे पावडर तयार करून घेऊ शकतात. आणि हे गरम करून घेतलेले पाणी यामध्ये हळूवार टाकायचे आहे. ही जी पाने आहेत ही पाने देखील यामध्ये टाकून द्या आणि ही छान मिक्स करून घ्यायचे आहे. याप्रमाणे छान मिक्स करून ज्या व्यक्तींना हा त्रास होतो ना अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्यायचे आहे. यानंतर या पाण्याचा एक घोट घेऊन या पाण्याने प्रथम चूळ भरा आणि यानंतर उरलेले जे पाणी आहे ते हळूहळू कोमट असताना पिऊन घ्यायचे आहे. आणि यामधील जी तुळशीची पाने आहेत ही तुळशीची पाने देखील खाऊन घ्यायची आहेत. असे आपण फक्त तीन दिवस जरी केले ना तरी देखील मुखदुर्गंधीचा त्रास सहजतेने निघून जातो. आणि अधूनमधून पुढे देखील करत चला, यामुळे आपल्याला मुखदुर्गंधीच्या त्रासापासून सहजतेने सुटका होण्यास मदत होणार आहे व वारंवार हा त्रास जाणवणार देखील नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.